मला सांगा, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सीट आहेत, पाच फेजेस मध्ये इलेक्शन आहे, पाच. याचा अर्थ काहीतरी अडचण आहे ना. जिथे दाल गल रही है और नहीं गल रही है वहां वो एक दिन में सब खत्म कर. पण महाराष्ट्रामध्ये त्यांची प्रत्येक सीटला आपली लढाई आहे आणि महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीट आपण पूर्ण ताकदीने लढतोय. त्याच्यामुळे कोणीही असं समजू नये की त्यांना जे आधी वाटत होतं की फार सोपं आहे, एवढं सोपं राहिलेलं. बारामतीत बघा ना केवढी आदळआपट चालली आहे, ह्याला धर, त्याला धर, त्याला धर, त्याला धर, आणि सगळी सगळी माझ्या विरोधात एक झाली, सगळे पुरुष माझ्या विरोधात एक झाले. ईस्ट इंडिया कंपनी, कारण ईस्ट इंडिया कंपनी झाले ना, सगळी माझ्या विरोधात एक झाली आणि मी एकटी त्यांच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढते, कारण का मी एक स्वाभिमानी मुलगी आहे. मोडेन पण वाकणार नाही. किती पुरुष सगळे एकत्र येऊ दे, माझा विरोध करू दे, काही प्रॉब्लेम नाही.